एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक रूम होती, एक बंद खोली होती आणि त्या बंद खोलीमध्ये काही महिला होत्या आणि त्या महिलांसोबत एक पुरुष होता आणि त्या महिला त्या पुरुषाबरोबर नको ते कृत्य एका बंद खोलीमध्ये करत होत्या. आता या ठिकाणी या परिसरामध्ये असणारी जी रूम होती, खोली होती, त्या खोलीमध्ये बरेच पुरुष जात होते आणि वापससुद्धा येत होते. पण मात्र जे पुरुष आतमध्ये जात होते त्यांच्यासोबत नको ते कृत्य घडत होतं, म्हणजे ते करण्यासाठीच ते पुरुष त्या ठिकाणी जात होते आणि हा सगळा प्रकार मागच्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात चालू होता. पण मात्र त्या कोणाचाही काही थांगपत्ता लागत नव्हता. पण मात्र एक दिवस एक पुरुष अशाच पद्धतीने या ठिकाणी या परिसरामधल्या या रूममध्ये गेला आणि रूममध्ये गेल्यानंतर त्याला त्या ठिकाणी काही महिलांनी मसाज करायला सुरुवात केली. आता मसाज करायला सुरुवात केली, त्यानं त्याच्या अंगावरचे सगळे कपडे काढले, त्याची चांगली मसाज केली. पण मात्र त्याच्या कानामध्ये एक महिला म्हणते की यापेक्षा तुम्हाला अजून चांगली मसाज पाहिजे का, म्हणजे एक चांगली स्पेशल मसाज पाहिजे का? ते म्हणे याच्यापेक्षा चांगली काय मसाज असते? ते म्हणे तुम्हाला स्पेशल मसाज पाहिजे असेल तर त्याचे चार्जेस जरा वेगळे आहेत आणि पाहिजे असेल तर सांगा. ते म्हणे ठीक आहे, मी द्यायला तयार आहे. असं सांगून त्या पुरुषाला त्या रूममधून दुसऱ्या एका बंद खोलीमध्ये म्हणजे गुपित खोलीमध्ये नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर त्याचे सगळे कपडे काढले आणि त्याच्यासोबत घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. ही घडलेली संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानमधील सिरोही जिल्ह्यामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता राज्य जरी कोणता असला, जिल्हा जरी कोणता असला तरीसुद्धा ती जी घडलेली घटना आहे ती कुठेही कधीही घडू शकते. त्यामुळं ही बातमी पाहणं तुम्हाला आवश्यक आहे असं देखील आपल्याला वाटू लागतं. जर आपण पाहिलं तर या आरोही जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक मसाज पार्लर होतं आणि या मसाज पार्लरमध्ये अनेक जण स्वतःची मसाज करून घेण्यासाठी जात होते. म्हणजे थकलेले, भागलेले, ज्यांचं अंग दुखतंय, काही ठिकाणी दुखतंय, असे लोक मसाज करण्यासाठी या मसाज पार्लरमध्ये जात होते. पण मात्र काही जणांना त्या ठिकाणी स्पेशल मसाज मिळत होती. म्हणजे त्या ठिकाणी असणारे ज्या महिला आहेत ते त्यांच्याकडे येणारे जे ग्राहक आहेत, कस्टमर आहेत, यांना सांगत होत्या की तुम्हाला काही स्पेशल मसाज पाहिजे का? मग स्पेशल मसाज म्हणून त्या व्यक्तीला, पुरुषांना दुसऱ्या एका बंद खोलीमध्ये नेलं जात होतं आणि त्यांच्यासोबत सगळं काही केलं जात होतं. असा प्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालत होता. पण मात्र अशाच पद्धतीनं एक पुरुष एक एक दिवस त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यानं मसाज करायला सुरुवात केली, म्हणजे मसाज करून घ्यायला सुरुवात केली आणि मसाज झाल्यानंतर त्या ठिकाणी एक महिला त्याच्याजवळ आली आणि त्याच्या कानामध्ये सांगितलं की तुम्हाला मसाज पाहिजे का? त्याने मसाज झाली, आता अजून काय पाहिजे? ते स्पेशल मसाज पाहिजे का? त्याने विचारलं स्पेशल मसाजमध्ये काय काय असतं, जे काय असतं ते त्यांनी त्याच्या कानामध्ये सांगितलं आणि त्याला एक या दुसऱ्या बंद खोलीमध्ये नेलं. आता दुसऱ्या बंद खोलीमध्ये नेल्यानंतर त्याच्या शरीरावरचे सगळे कपडे काढले आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायला सुरुवात केली. आता तो त्याच गोष्टीसाठी त्या ठिकाणी गेला होता, पण मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर सगळं काही झाल्यानंतर त्याच्या खिशातले जेवढे काही पैसे आहेत ते काढून घेण्यात आले आणि त्या ठिकाणी त्याला धमकवण्यात आलं आणि त्याच्याकडं अजून काही पैशाची मागणी करण्यात आली. आता हे सगळी मागणी केल्यानंतर तो घाबरला होता, पैसे देऊ शकत नव्हता, म्हणून त्याला त्या ठिकाणी मारहाणसुद्धा झालेली होती. आता त्या ठिकाणी अजून पैसे आणण्यासाठी इकडून तिकडून तडजोड करण्यासाठी त्याला त्या ठिकाणाहून पाठवून दिलं, पण त्याच्याकडे जेवढे पैसे आहेत तेवढे पैसे त्याच्याकडून काढून घेतले आणि त्याला चांगले फटकेसुद्धा त्या ठिकाणी दिलेले होते. मग त्या ठिकाणाहून आल्यानंतर काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं, म्हणून त्यानं जवळच्या एका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली, म्हणजे घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला की त्याच्यासोबत अशा अशा पद्धतीनं घडलं म्हणून. मग पोलिसांनी गांभीर्याने संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, पोलिसांचं एक पथक तयार केलं आणि पथक तयार केल्यानंतर ज्या ठिकाणी हा सगळा प्रकार सुरू आहे त्या ठिकाणी पोलिसांनी छापा मारला आणि छापा मारल्यानंतर समजलं की त्या एका बंद खोलीमध्ये 8 महिला आणि एक पुरुषसुद्धा होता आणि या 8 महिला आणि एक पुरुष हे भारतातली वेगवेगळ्या राज्यातले आहेत. काही जण मुंबईचे आहेत, दिल्लीचे आहेत, राजस्थानचे आहेत, मध्य प्रदेशचे आहेत, इकडचे आहेत, म्हणजे असे वेगवेगळ्या राज्यातले हे सगळेजण होते आणि यांचं हे काम त्या ठिकाणी अशाच पद्धतीनं चालत होतं. वेगवेगळ्या ठिकाणीसुद्धा यांच्या अशाच पद्धतीनं मसाज पार्लर आहेत आणि मसाज पार्लरच्या नावानं हे सगळं प्रकरण त्या ठिकाणी घडत होतं. पण मात्र एका तरुणासोबत एका पुरुषासोबत फसवणूक झाल्यामुळं त्यानं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केल्यामुळं हा सगळा प्रकार उघड झाला आहे. पण मात्र असं आत्तापर्यंत किती जणांसोबत घडलं आहे आणि काय घडलं याची काहीही कल्पना नाही, कारण की बरेच जण बदनामीच्या भीतीनं, पोलीस स्टेशनमध्ये जाण्याच्या भीतीनं तक्रार दाखल करत नाहीत किंवा त्यांच्यासोबत जे घडलं ते जाऊ द्या म्हणून सोडून देतात, म्हणून असे प्रकार मोठ्या प्रमाणात घडतात असं देखील आपल्या या ठिकाणी वाटतं. आता हे जे सगळे असे पद्धतीचे प्रकार घडतात त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.